नमस्कार मंडळी, आम्ही आगरी कोळी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ओली कर्दीचं सुकं. तर त्यासाठी सर्वप्रथम बाजारातून मस्त अशी ताजी ताजी ओली कर्दी आणलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ओली कर्दी साफ करत असताना त्याचा डोक्याकडचा भाग काढून घ्यायचा आहे.
डोक्याकडचा भाग काढून झाल्यानंतर पाठीमागचा जो शेपटीचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. कर्दीच्या मध्ये जो कवर आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. काढायला हवं असं काही नाही, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार साफ करू शकता. अशा प्रकारे कर्दी आपली साफ करून झालेली आहे. कर्दी आता स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घेऊया. ओली कर्दी साफ करायला खूप टाईम लागतो, कारण ती लहान असते, त्यामुळे साफ करायला जरा टाईम लागतो, पण ती खायलासुद्धा खूप छान लागते, त्यामुळे नक्की ट्राय करा. चुलीवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता. त्यानंतर थोडंसं कढीपत्ता, आलं, लसूण, मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती पेस्टसुद्धा टाकायची आहे. त्यानंतर 2 बारीक चिरलेले कांदे टाकून सर्व एकत्र करून 2-3 मिनटं कांदा शिजवून द्यायचा आहे. कांदा थोडा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे.
कांदा टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला, चवीनुसार मीठ हे सर्व टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. सर्व मिश्रण एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये साफ केलेली ओली कर्दी टाकून घेऊया. यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे, कारण कर्दी सुकी करायची आहे, त्यामुळे पाणी वापरलेलं नाही आहे. इथे मी सुकवलेली कैरी म्हणजेच आंबोशी, तुम्ही कोकमचा सुद्धा वापर करू शकता, पण इथे मी आंबोशीचा वापर केलेला आहे. आंबोशी टाकून झाल्यानंतर त्यावर 15 मिनिटं ढाकण ठेवून घेऊया. 15 मिनिटं झालेले आहेत. आता त्यावर तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर टाकून घ्या. तयार आहे आपली ओली कर्दीचं सुकं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.